श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आपल्या स्वामी भक्ती या चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल तर आपल्या स्वामी भक्ती या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत त्या चार व्यक्ती कोणत्या आहेत, त्यांच्या पाया पडल्याने आपल्या आयुष्यात दुर्दैव येते. चला तर मग आपण पाहूया. या चार व्यक्तीच्या पाया पडल्याने आयुष्यात दुर्दैव येते, त्यामुळे या चार व्यक्तीच्या पाया चुकूनही पडू नका, नाहीतर आयुष्यात कधीच तुम्ही यशस्वी होऊ शकणार नाहीत. कोणत्या आहेत त्या व्यक्ती, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडू नये, कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे शुभ असते तर कोणत्या व्यक्तीच्या पाया पडणे अशुभ असते, हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. त्याआधी तुमची ही श्री स्वामी समर्थ महाराजांवर श्रद्धा असेल तर व्हिडिओला एक मनापासून लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईबही करा. नंबर 1, कोणत्याही म्हाताऱ्या किंवा वयस्कर व्यक्ती स्मशानात भूमीतून आलेली असतील तर त्याच्या पायात पडू नये, कारण स्मशानातून येणारा माणूस अशुद्ध मानला जातो. नंबर 2, मंदिरामध्ये कोणत्याही माणूस देवाची पूजा करण्यासाठी जात असतो त्यावेळी तो सामान्य असतो, त्यामुळे मंदिरात कोणी भेटले तर देवाच्या आधी त्यांच्या पाया पडू नये. नंबर 3, झोपलेल्या माणसाच्या पाया पडू नयेत, कारण शास्त्रानुसार हे अशुभ मानले जाते. कारण शास्त्रानुसार झोपलेल्या माणसाच्या पाया पडणे म्हणजे मृत्यू पावलेल्या माणसाच्या पाया पडल्यासारखे असते, त्यामुळे खूप नुकसान होऊ शकते. श्री स्वामी समर्थ. नंबर 4, एखादी व्यक्ती जर देवपूजा करत असेल तर त्यांच्या पाया पडू नये, त्यांची पूजा पूर्ण होईपर्यंत वाट पाहावी, नंतरच त्यांच्या पाया पडावे. पूजा करताना मध्येच त्यांच्या पाया पडू नये, त्यामुळे त्यांच्या पूजेमध्ये विघ्न येते आणि ते पूर्णपणे चुकीचे आहे. नंबर 5, साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपण पाया पडू देऊ नयेत, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्या पाया पडत असतात. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. नंबर 7, भाचेच्या मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्ण कथेतून सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाचा वध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवत असेल तर जेवताना पाया पडू नये. नंबर 9, प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असेल तर तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका. नंबर 10, शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम दोष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा येते. तसेच तो मनोमन आशीर्वाद देण्याऐवजी शाप देतो, म्हणून शत्रूला कधीच नमस्कार करू नये. कोणाच्या पाया पडल्यामुळे भाग्य वाढते? मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्यामुळे बुध ग्रह मजबूत होतात.
वयस्कर माणसाच्या पाया पडल्याने केतू ग्रह बलवान होतो. वडिलांच्या पाया पडल्यामुळे सूर्य ग्रह मजबूत होतो. काका, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्यामुळे चंद्र ग्रह मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्यामुळे मंगळ ग्रह मजबूत होतो. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. संत, गुरु आणि ब्राह्मणाच्या पाया पडल्यामुळे बृहस्पती ग्रह मजबूत होतात. वहिनीच्या पाया पडल्यामुळे शुक्र ग्रह मजबूत होतो. सासऱ्यांच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर राहू ग्रह बलवान होतो. कोणाला ओलांडू नये. कोणत्याही प्राण्याला ओलांडून कधी जाऊ नये. अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये आणि आपले पायीसुद्धा लागू देऊ नका. ज्या खुट्याला आणि दोराला गाय किंवा त्यांचं वासरू बांधलेलं असतं त्याला कधीही ओलांडू नये. केस, भस्म आणि अपवित्र वस्तूंना ओलांडू नये. या चार लोकांच्या आपल्या घरी येणे शुभ असते. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तुमच्या नणंदेचं तुमच्या घरी येणं अत्यंत शुभ असतं, पण ती सारखी येऊन माहेरी राहत असेल तर ते चुकीचं आहे. मुलींनी माहेरी पाहुणचारासाठी यावे लागतात. तुमच्या घरी जर तुमचे जावई येत असतील तर जावयाची पावलं तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असतात, पण जावयाने घर जावई होऊन राहू नये. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणे तुमच्यासाठी खूपच भाग्याचे असते. तुमच्या घरी कोणी संत, महापुरुष किंवा गुरुजन येत असतील तर त्यांची पावलं तुमच्यासाठी खूप शुभ मानले जातात. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुली हे देवीचे रूप मानले जाते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्रात सांगितलेले आहे. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाचा किंवा भाचीला त्यांच्या पायाला स्पर्श करू देऊ नये. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तसेच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचं खरंच मनापासून आभारी आहे. धन्यवाद.